का ही आठवी पत्रकार परिषद आहे म्हणजे अगोदरच्या सात पत्रकार परिषदा झाल्या महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनींच्या सदर पत्रकार परिषदेचे आमंत्रण सर्व तलाठी तहसीलदार कार्यालय भूमी अभिलेख अधीक्षक कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय पण एक सुद्धा अधिकारी फिरकला नाही का ते येत नाही त्यांनी काहीतरी गुन्हा नोंद केलाय ना काहीतरी केलाय त्यांनी म्हणून गेले म्हणजे तरी असे तहसीलदार ते विजय तलेकर यांनी तर तले कंसासारखा अपराध केलेला आहे त्यांनी खरेदी खतातील पाच व इतर दोन असे सात सात मुद्दे डावळलेले आहेत कंसाने जसे सात आपत्य मारली होती अपटून जसा ते आरामखोराने माझ्या कुटुंबाची संपले कम्प्लीट आत्महत्या होणार होती पण देव कुठेतरी असतो देव कुठेतरी असतो आणि जेव्हा जेव्हा पृथ्वी तलावर असं झालेलं आहे तेव्हा कोणी ना ते कोणी अवतार घेतलेला आहे यदा यदा ही धर्मश्च ग्लानी भारत अभ्युत्ताना अधर्मश्च संभव युगे युगे परित्राणाय साधू या विनाशाय दुष्कृतम सर्व धर्मसंस्थापना युगे युगे आपण मल्लयुद्ध भडकणार आहे की काय मल्लयुद्ध भडकणार आहे म्हणजे एका साईडला मी साधा शेतकऱ्याचा मुलगा व दुसऱ्या साईडला तलाठी मंडळाधिकारी त्याने चुकीचं काम केलेलं आहे ते तहसीलदार उपाध्यक्ष हे मोठे म्हणलं आहे आणि मी तर त्याच्या दृष्टीने एकदम बारीक आहे तरी ते काय येत नाही पत्रकार परिषदेला आमंत्रण देऊनही ते काय येत नाही आता विजय पाटील साहेब उपाध्यक्ष प्रदीपजी जगताप साहेब खाली गोड गोड बोलतात सांगतात चहा पिऊन जा अरे का चहा पिऊन जा काय केलं आहे तुझ्या भालेराव साहेबांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे त्यांनी आकारफोड पत्रकात आणि हे सर्व मी केलं असा दाखवायचा प्रयत्न होता त्यांचा त्या भालीराव साहेबाचा झोपला मी सांगताना साहेब बरे चुकीचं केलं आकारफोड कारण माझ्या जमिनीतून चौदा गुंठे जमिनीची संपाद जमिनीचे पैसे मिळत होते सदर मी विक्री केलेली जमीन एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी मी आता असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या तीन मुलांची लग्न होती त्यामुळं मी सदर जमीन विक्री केली होती सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे पण नितीन हरचंद्र भोईल यांनी मला सांगितलं की तुमची जमीन जर कॉरिडोर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे चांगला बाजारभाव देतील म्हणून मी जागा विक्री केली होती मी तसा दीपक कंपनीत कामाला आहे माझा प्रायव्हिडेंट फंडात वीस लाख जमा होते मी माझ्या आईला सांगितलं का जरा थांब मी पी एफमधून काढून त्यांना देईन पण त्यांनी चांगला रेट दिला मी मी विक्री केली होती माझं सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस रजिस्टर दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठला सुद्धा होती माझं क्षेत्र आलं आहे काकाचं क्षेत्र आलं आहे माझं क्षेत्र अकरा पॉईंट सत्तर जिरा येते व पॉईंट सिक्स फाय पोट करावा मिळून एकोणीस पॉईंट पस्तीस एकोण क्षेत्र हे एक दक्षिणेकडील क्षेत्र आहे आणि काकांचं माझ्या जिरा येते सतरा पॉईंट सत्तर एक फोटा वर्कर्स हा एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा माझ्याकडे आकार फोर्डपत्रक आहे अलिबागचा आणि यांनी ते सुद्धा पानं पाडलेले आहेत भूमी यांनी आणि आता त्यांनी पत्र आ, आता मला सात पत्रं दिलीत एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तहसील कार्यालय पनवेल येथे अमरण उपोषण केलं होतं त्यावेळी त्यांनी मला एक पत्र दिलं त्यावेळी पण तसंच त्यांनी त्यांनी सदर जमिनीची मूळ स्थिती अठरा पॉईंट सत्तर काकांची उत्तरेकडची आणि पॉईंट सिक्स फाय असं दाखवलं आहे त्या त्याला पूरक असं एक खोटा अपिडेवेट केलेला आहे माझ्याच सहा वकील त्यांनी मॅनेज केलेले आहेत आरामखोरांनी हे महाभारत आपलं किती काळ चालणार आहे हे महाभारत असं चालणार आहे त्यासाठी मी चक्र हातात घेतलेलं आहे आता कारण ज्या ज्यावेळी हे असं होतं त्यावेळी काही ना काही करावंच लागतं त्या माझ्या मावरीचा मृत्यू झालेला आहे आरामखोरांमुळे माझी आई अजून चार पाच वर्षे जगली असती पण या आराम मला अजिबात जा वेळच दिला नाही करोनाच्या काळात तिचा मृत्यू झाला हे माझा आरोप आहे यांच्यावर विजय चलेकर भालेराव संजय बिक्कड संतोष कचरे मंडल अधिकारी स यांनी म स या विवादग्रस्त प्रकरणात नोंद घेतलीच नाही व नोंद घेतल्या असं दाखवले तलाटी खोटा रिपोर्ट म्हण चौदा काय जात आहे तर आम्ही छत्तीस सदुसष्ट फेरफार झाले पोटीसचा फेरफार पण त्या त्यांनी असा खोटा रिपोर्ट बनवला का चौदा एक दोन हजार एकवीस रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळे यांनी फेरफार छत्तीस सदोतीसला हरकत घेतले छत्तीस सदोतीस फेरफार आमच्या जमिनीत नाहीत हा खोटा रिपोर्ट आणि ते तयार झाले का आम्ही चुकीचं काम केलं आहे म्हणून तो मंडळ अधिकारी आता त्याची कुठेतरी बदली झाली सांगतात असे करतात आणि बदली करतात त्यांची आता हा तलेकर विजय तलेकर तहसीलदार भ्रष्ट लाचखोर म्हणेन मी याची कुठे तिकडे झोपडपट्टीत केली त्याची बदली आपल्यावर ज्यांनी अन्याय केला अशा व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी कशी आहे थोडक्यात काय सांगा काय ते भ्रष्टच आहेत ना विजय तलेकरने माझंच काय अजून बऱ्याच लोकांचं केलं आहे ते प्रशासकीय लोक झाले शासकीय यंत्रणा झाली परंतु ज्या व्यक्तीने ज्या बिल्डरने आपल्यावरती अन्याय केलाय त्याची बरेच लोकांना फसवतो सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर माझी सदर जमीन विकत घेणार तोच एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीची वचन चिठ्ठी करार त्याच्या नावाने आहे वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा नावाने दैनिक सागरची नोटीस एकोणीस अकरा दोन हजार एकोणीसशे आणि वचन चिठ्ठी करार वीस अकरा दोन हजार एकोणीसचा वचन चिठ्ठी करणार त्याच्या नावाने आहे त्याच्यावर सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे उर्फ बाळू सुर्वे याची सही आहे आणि दुसरे एजंट नितीन हरचंद्र याची सुद्धा सही आहे प्रति गुंठा चार लाख तीस हजार गुंट्याने मी विक्री केली होती पण आता दिवाणी कोर्टात जी डॉक्युमेंट आले आहेत त्याच्यात त्यांनी मी जागा मी गुंट्याचा भाव फक्त त्यांनी दोन लाख पंधराच दाखवला आहे म्हणजे एकोण अडतीस पॉईंट सत्तर गुंट्याचे पैसे घेतले असं दाखवून वचनशेट्टी करार परत एक पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीसचा दाखवलेला आहे म्हणजे वचन चिट्टी करार त्या भाडू सुरू यांनी दोन्हीकडे सहाय्य केले माझ्याकडं चार लाख तीस हजार प्रति गुंठा आणि तिकडं दोन लाख पंधरा हजार प्रति कुंटा आणि लोकांना काय सांगतात का ते एक स्टॅम्प ड्युटी कमी करण्यासाठी आणि मला त्याने अठरा लाखच दिलेत अरे मी पैसे घेतलेत चार लाख तिसरं म्हणजे त्र्याऐंशी लाख पण काकांची चार कोटीची जमीन मी विक्री केली असे सातबारे केले होते सदर सातबारा आता बंद का केलेत हे मला विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब व याने सांगावे सदर सातबारे बंद का केलेत तुम्ही आता सदर दोन्ही न्यायालय नऊ अकरा दोन हजार बावीस रोजी नऊ बारा दोन हजार वीस रोजीचा न्याय निर्णय एकवीस रोजीचा न्याय निर्णय त्यांनी संपूर्ण जमीन काकांची सतरा पॉईंट सत्तर काकांनी जमीन विक्री केलेली नाही ती नावावर व्हायलाच नको तीसुद्धा चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झाले आहे माझी झालेली आहे चोवीस आठ दोन हजार वीस रोजी एक वर्ष तीन महिन्यात काकाची पण जमीन नावावर केलेली आहे म्हणजे या तहसीलदाराने मोठा अपराध केलेला आहे आणि याला सांगणार आमच्या गावातीलच एक माणूस आहे प्रकाश अंकुश खैरे सांगायलाच पाहिजे कारण त्यांनी सदर प्रशांत झाली तिथं ते माझे जे के पाटील साहेब होते आणले जाते आमच्या गावातील नाशिर शेख होता रामदास पवार होते त्यांच्या समोर आमची वादावादी झाली कारण काकांच्या नावाने जो सातबारा झाले तो मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातभारा आहे बोगस सातबारा आणि काकांची जमीन तर त्याच्या नावावर झाली आहे रजिस्टर बातमीपत्रानुसार रजिस्टर बातमीपत्र पाहार पंधरा वर नमूद आहे आणि माझं पाच पंधरावर नमूद आहे माझी नोंद कारण सदर दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अप्पर जिल्हाधिकारी संजयजी शिर्के साहेब त्या पत्राच्या अनुषंगाने मला शे जगदीशी शेलकर साहेब गुन्हे विभागाचे त्यांनी सदर तुमची ही फसवणूक चुकीच्या आकार अनुषंगाने झालेली आहे म्हणजे चुकीच्या फक्त त्यांना साहेब तुम्ही एक लिहायला पाहिजे चुकीचा आकार कोड ऐवजी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व त्याने सांगितलं तुम्ही अपील करू शकता मी अनिल पटलांना तो अर्ज मी लिहिला आहे कारण माझे सहा वकील आहेत ना ते मॅनेज केले त्यांनी एकाने ते मला धमकी दिली तुला मारून टाकेल माझा तो नातेवाईक नाचा दाखवून ना येतो त्याला त्याचं मी ना सांगत नाही ते माझेच नातेवाईक आहेत ते लोकांना माहीत आहे तो तो नंतर आता नाही सांगत मी तुमची ही न्याय लढाई प्रशासकीय असेल का न्यायालय असेल माझी प्रशास आता मी उपोषण करतो साकडे उपोषण मला सदर अलिबाग येथे शेचाळीस दिवस उपोषण करत असताना सन्माननीय देव तुल्य पोलीस अधीक्षक रायगडचे सोमनाथजी गार्गे साहेब यांनी सांगितलं गोंधळी तुम्ही विजयी व्हाल मी सांगला साहेब तुमचा शब्द मी खालीच पडू देणार नाही कारण त्याने ओळखलं चुकीचे आकार बोर्ड नुसार हे फसलेले आहेत त्याच्यानुसार एकी एकीकडे तुम्ही